नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी परत एकदा घेऊन आली आहे तुमच्यासाठी खूप सुंदर अशी डिझाईन, जी की खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, पण मला घेऊन येण्यासाठी थोडंसं लेट झालं आहे. आता नवरात्र जवळ येते, तर त्यामुळे देवी डिझाईन बनवते मी, परंतु व्हिडिओ बनवायला वेळ भेटलेला नाही आहे, त्यामुळं खूप लेट झाला आहे, त्याबद्दल सॉरी. आणि आशा करते तुम्ही मला सगळे समजून घेतात की लेट झालं आहे, पण प्रॉपर तुमच्यासोबत सगळे व्हिडिओ शेअर करणार आहे की आपण याच्यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मटेरियल कोणतं कोणतं यूज होतं आहे देवी डिझाईनला, कारण की खूप जणींचं असं असतं की त्यामध्ये दिसताना खूप सगळं मटेरियल्स दिसतं आणि मग तेवढं घेऊन कधी यायचं काय, अशा खूप सगळ्या क्वेश्चन्स पडतात. तर त्यासाठी मी तुमच्यासोबत आज इथं सांगते तुम्हाला की कोणतं कोणतं मटेरियल यूज होतं आहे आपल्याला त्या डिझाईन बनवण्यासाठी. आणि याच्यामध्ये तुम्हाला सगळा प्रॉपर व्हिडिओ भेटणार आहेत की डिझाईन ट्रेस कशी केली काय सगळं. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा. तर चला मग दाखवते काय काय मी घेतलेलं आहे इथं वर्क करण्यासाठी, आणि एवढ्या सामानामध्येच आपण देवीची सगळी डिझाईन बनवणार आहोत. तर चला मग सुरू करूया. तर हे बघू शकता, इथं घेतलेलं आहे मी पहिल्यांदा ब्लाऊज पीस. त्यानंतर आपल्याला महत्त्वाची गोष्ट जी दुसरी लागणार आहे ती म्हणजे देवीचा फोटो. तर हा फोटो जो आहे तर तो मी गुगलवरून घेतला होता आणि त्याची मी झेरॉक्स करून घेतली आहे. अशी साधारणतः एक किंवा इंचामध्ये जर तुम्हाला सांगायचं झालं तर मी सांगते नंतर. तर एवढं बघू शकता तुम्ही, माझा हात बसतो एवढी डिझाईनची प्रिंट आहे. तुम्हाला जेवढं बॅकला पाठीला म्हणजे तुमचा गळा कसा ठेवायचा आहे, हा ब्लाऊज आपण बोटनेकमध्ये बनवत असतो. तुम्हाला किती मोठी देवी हवी आहे, किती छोटी हवी आहे, त्यानुसार तुम्ही प्रिंट करून घ्यायची आहे. तर इथं माझी बघू शकता एवढा हात बसतोय, अशी एवढी देवीची प्रिंट मी काढलेली आहे. हा फोटो गुगलवरून घेतलेला आहे आणि सेम इथं दिसते तसंच आपण सगळं वर्क करणार आहोत. तर त्यानंतर हे बघू शकता, हा व्हाईट कलरचा कार्बन पेपर घेतला आहे मी. त्यानंतर हे देवीचे जे लक्ष्मी कॉईन्स असतात तर हे बघू शकता, हे घेतलेले आहेत. हे तुम्हाला शॉपमध्ये भेटून जातील कुठं पण. हे मी 10 रुपयाचे आणलेले आहेत एवढे. त्यानंतर हा जरी थ्रेड हा वर्क करताना आपल्याला लागतोच, तर तोच आहे इथं. त्यानंतर अजून एक महत्त्वाचं म्हणजे देवीसाठी जे खाली साडी इथं घालणं साडी आहे ना, तर त्यासाठी हा काठ यूज होणार आहे. तर तुम्ही आपल्या साडीचा वगैरे काठ यूज केला तरी पण चालेल, परंतु माझ्याकडे नव्हता, मग मी हा काठ घेतलेला आहे. म्हणजे ही काठाची लेस आहे ॲक्च्युली आणि ती मी घेतलेली आहे. कुठे पण शॉपमध्ये तुम्हाला फोटो वगैरे दाखवला तरी पण भेटून जाईल. ही जर नगरमध्ये आसपास, नगरच्या आसपास जर कोणी राहत असेल तर मी ही महावीरमधून घेतलेली आहे, कापड बाजारामधून. कुणाला घ्यायची असेल तर तिथं भेटते, 30 रुपये मीटरनी आहे काहीतरी, 1 मीटरमध्ये होऊन जाईल काम आपलं. आणि त्यानंतर हा व्हाईट कलरचा धागा घेतलेला आहे, हा येल्लो कलरचा धागा आहे, परत हा ब्लॅक कलरचा धागा आहे, त्यानंतर एक रेड कलरचा धागा घेतला आहे. हे कट्स बिट्स घेतले जर आपल्याला यूज झाले तर.
आणि हे वाले जे आहेत ना तर हे 3 mmचे गोल्डन मनी आणि व्हाईट मनी घेतले. फॅब्रिक ग्लू घेतला आहे, गोल्डन कलरचा धागा घेतला आहे आणि कटर घेतलं आहे. आणि त्यानंतर अजून एक म्हणजे हे असे बघू शकता, हे शुगर बीट्समधलेच मनी आहेत जे की ब्लॅक कलरचे आहेत. तर याच्यामध्ये गोल्डन ब्लॅक माझ्याकडून मिक्स झालेले आहेत, परंतु हे फक्त आणताना ब्लॅक घेऊन या. तर हे पण 10 रुपयाचे मनी आहेत. तर माझ्याकडून ते ठेवताना मी मिक्स करून ठेवले, ते तसेच राहिलेले आहेत. तर इथं यातले मी फक्त ब्लॅक ब्लॅक यूज करणार आहे. आणि एवढं सामान आपल्याला पुरेसं होतं आहे आपण जी देवी डिझाईन बनवतो आहे त्यासाठी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.